गणपती बाप्पा आता आपल्या घरात विराजमान झालाय. रोज त्याच्या पुढ्यात आपण वेगवेगळे नैवेद्य दाखवतोय, पण बाप्पाच्या नैवेद्यामध्ये मोदकाचा क्रमांक हा पहिला असतो, कारण बाप्पाला मोदक खूप आवडतात. पण बाप्पाला 21 मोदकांचाच नैवेद्य का दाखवला जातो? त्यामागे एक छान पुराणातली कथा आहे. पूर्वीच्या काळात देवांतक आणि नरांतक असे राक्षस होते. त्यांनी खूप तपश्चर्या केल्यामुळे देवांनी त्यांना खूप शक्ती दिली होती, पण ते त्या शक्तीचा दुरुपयोग करत होते, म्हणजेच लोकांना मारायचे. ज्याप्रमाणे रावणाचं हनन करण्यासाठी रामाने जन्म घेतला, कंसाचं हनन करण्यासाठी श्रीकृष्णाने जन्म घेतला, तसंच वाईट वृत्तीचे देवांतक आणि नरांतक यांचं हनन करण्यासाठी गणपती बाप्पांनी विनायक या नावाने जन्म घेतला. देवांतक आणि नरांतक या दोघांचं हनन करायचं म्हणजे युद्ध होणार. त्यासाठी विनायक बाप्पांनी 20 सैनिक घेतले. तर 20च का? कारण पूर्वीच्या काळी 10 हातांची बोटं आणि 10 पायांची बोटं असं मिळून 20 होते. तेव्हाच्या काळी 20 या आकड्यामध्येच मोजणी व्हायची, म्हणून त्यांनी 20 सैनिक घेतले. त्या 20 गणांचा एक कॅप्टन म्हणजे गणपती बाप्पा. तर असे झाले 20 अधिक 1 म्हणजे 21. म्हणून प्रत्येक गणाला म्हणजेच सैनिकाला आणि बाप्पाला ते मोदक असतात. बाप्पाच सगळे 21 मोदक खात नाहीत, बाप्पा एकच मोदक खातो, पण प्रत्येक मोदक एक एक गणाला आणि एक बाप्पाला असे म्हणून ते 21 मोदक, 21 लाडू, 21 दुर्वा, 21 करंजा असं आपण 21 आकड्यांमध्ये त्यांना अर्पण करतो.